न सुटे कल्पना अभिमानाची गाठी, घेता जन्म कोटी हरी कैचा, एका जनार्दनी सापडली खून, कल्पना अभिमान हरी झाला. कल्पना म्हणजे अवास्तव आणि अभिमान म्हणजे आकारवान स्थूल देहाला मी माझे खरे समजणे. सूक्ष्म अंतकरणात मी स्थूल आकारवान आहे अशी समजणारी जी अंतकरण वृत्ती आहे ती सूक्ष्म आहे. आणि मी जाणणारा, न बदलणारा, न दिसणारा सूक्ष्म चैतन्य आहे. आता सूक्ष्म असलेल्या अंतकरणात सूक्ष्म असलेला मी लवकर कळावा, पण स्थूल देह कळायला लागला म्हणजे ही बुद्धी व्यभिचारी झाली. ही गाठ अनंत जन्मात सुटत नाही. ती सद्गुरूच्या बोधाने हा घोटाळा उकल होत असतो. हाडामासावर देहाची केलेली कल्पना आहे. त्या कल्पनेला सत्य समजून मी समजणे हा अभिमान अविचाराने पक्का झालेला आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात की जाणणारा चैतन्य इंद्रिय मनाने कळत नाही. हस्तामलक भगवान शंकराचार्यांना आपला परिचय देतात, मी कोण आहे, आणि त्या परिचयात सांगतात, मनश्चक्षुरादेर्मनश्चक्षुरादे मनश्चक्षुरादिर्मनश्चक्षुरादि मनश्चक्षुरादेरगम्यस्वरूपा सनित्योपलब्धी स्वरूपोऽहमात्मा सनित्योपलब्धी स्वरूपोऽहमात्मा. मनश्चक्षुरादे मनश्चक्षुरादे. प्रत्येक जीवाला शरीर जगाचे ज्ञान अंतकरणात होते, पण ते इंद्रिय मन जग शरीरासारखे कळत नाही. <clears throat> म्हणून ते नाही म्हणावे तर जग शरीर कशाने कळाले? म्हणून शरीर जगाच्या सिद्धीसाठी शरीर जगासारखे नसलेले इंद्रिय मन मानावेच लागतात. दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, मनश्चक्षुरादेर मनश्चक्षुरादी, अशा शरीर जगापेक्षा श्रेष्ठ असलेल्या इंद्रिय मनाला इंद्रिय मन कळत नाही. त्यांना स्वतःचे ज्ञान नाही. ते विषय जाणण्याचे द्वार, माध्यम, मीडिया आहेत. तर मन हे विषय जाणण्याचे ठिकाण, केंद्रबिंदू, सेंटर आहे. आणि त्या इंद्रिय मनात मनाला आणि स्वतःला जाणणारे आपण प्रगट आहोत. ते आपण इंद्रिय मनाचेही इंद्रिय मन आहोत.
इंद्रिय मनाचा इंद्रिय मनपणा आपल्यामुळे आहे. आपल्यामुळेच इंद्रिय मन जिवंत आहेत. म्हणून तिसऱ्या चरणात सांगतात, मनश्चक्षुरादेर्वियुक्ता स्वयं यो. मन आणि इंद्रिय, मनश्चक्षुरादेर मनश्चक्षुरादे मनश्चक्षुरादेर मनश्चक्षुरादि मनश्चक्षुरादेरगम्य स्वरूपा. असा चैतन्यरूप आत्मा मी इंद्रिय मनाने कळत नाही, इंद्रिय मनाने मी जाणल्या जात नाही, इंद्रिय मनाला मी अगम्य आहे, असे आपले स्वरूप आहे. सनित्योपलब्धी स्वरूपोहमात्मा सनित्योपलब्धी स्वरूपोहमात्मा. तो मी नित्य आहे म्हणजे सतत आहे, उपलब्ध आहे म्हणजे अस्तित्ववान आहे, माझा कधी अभाव होत नाही. आपण नेहमी भावरूप आहोत. असा तो आत्मा मीच आहे. आणि त्याचे वेदसुद्धा वर्णन करतात. चहुवेदी जाण साई शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिशी गाती. ऋग्वेदामध्ये प्रज्ञानम ब्रह्म म्हणजे बुद्धी व तिच्या विषयाला प्रकाशन करणारा परमात्मा आहे, ब्रह्म आहे. सामवेदामध्ये तत्वम असी, <clears throat> ते ब्रह्म तू आहेस. यजुर्वेदामध्ये अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्मरूप आहे. अथर्व वेदामध्ये अयम आत्मा ब्रह्म, हा आत्मा ब्रह्मरूप आहे. असा साधकाला बोध होत असतो. साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. असा बोध सद्गुरू देतात. गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर आणि वेदांत केसरी रंगनाथ महाराज परभणीकर यांच्या संगतीत आपल्याला हा बोध आपल्या हृदयामध्ये ठसवून घेता येतो आणि अनुभवात्मक ज्ञान अंतकरणात प्रगट होते. भ्रम दूर होतो आणि भ्रम दूर झाला की दुःख दूर होत असते. अशी ही आपल्यावर साधुसंतांची कृपा आहे. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.